नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त कुरकुरीत आणि लच्छेदार उपवासाचा चिवडा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी जो आपण भाजी बनवण्यासाठी बटाटा वापरतो तोच बटाटा वापरून उपवासाचा चिवडा बनवणार आहोत. तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. तर आता याची सालं काढून घेऊयात. बटाटा निवडताना तो हाताने दाबल्यावर त्याचा कडकपणा जाणवतो, असाच बटाटा निवडायचा आहे. जास्त दिवस स्टोअर केलेला बटाटा शक्यतो टाळायचा आहे. या बटाट्यामध्ये स्टार्च जास्त प्रमाणामध्ये असतं, तर तो काळा पडू नये यासाठी तो पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यावर एका किसणीच्या साहाय्याने ज्या बाजूने मोठा किस पडतो त्याच बाजूने बटाटा किसून घेणार आहोत, किंवा तुमच्याकडे जर स्लायसर असेल तर त्याने सुद्धा किसून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम जाडसर असा बटाट्याचा किस पडत आहे. एक एक बटाटा किसून झाला की लगेच पाणी असलेल्या भांड्यात टाकायचा आहे. एकदा का सगळा बटाटा किसून झाला की मग चार ते पाच वेळा तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की बटाट्याचा जो एक्स्ट्रा स्टार्च असतो तो निघून जातो आणि चिवड्याला काळपटपणा येत नाही. साधारणतः चार ते पाच वेळा बटाट्याचा किस धुवून घेतल्यावर यातलं पाणी निथळण्यासाठी एखादी चाळणी घेऊन किसलेला सगळा बटाटा पाणी निथळण्यासाठी ठेवला आहे. चिवडा बनवण्यासाठी यामध्ये पाण्याचा अंश शिल्लक नसावा, याकरिता एक सुती कापड पसरवायचे. बटाट्याचा किस सुकवण्यासाठी शक्यतो सुती कापड वापरल्याने पटकन पाणी शोषून घेतलं जातं. तर आता त्यावर हा बटाट्याचा किस पसरवून द्यायचा आहे. फक्त चार ते पाच मिनिटं लागतात सुकवण्यासाठी. साधारणतः चार ते पाच मिनिटं बटाट्याचा किस सुकून होईपर्यंत दुसरीकडे तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. बटाट्याचा चिवडा बनवण्यासाठी एकदम कडकडीत असं तेल गरम असावं. तर हातामध्ये बसेल तेवढा बटाट्याचा किस तेलामध्ये सोडला आहे. बटाट्याचा किस जो आहे तो तेलामध्ये सोडला की एकदम असे त्याला बुडबुडे येतात. तर सुरुवातीला लगेच यामध्ये झारी किंवा चमचा घालायचा नाहीये. थोडेसे तेलाचे बुडबुडे कमी झाले की मग मोठ्या चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने हलवून घ्यायचे. तर आता मध्यम आचेवर बटाट्याचा किस चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. पहिली एक बॅच तळण्यासाठी मध्यम आचेवर साधारणतः तीन चार मिनिटं लागतात. मस्त कुरकुरीत आणि पांढरा शुभ्र बटाट्याचा किस तळून झाल्यावर असा झारीवर काढून घ्यायचा आहे. म्हणजे मग सगळं तेल निथळून चिवडा जो आहे तो तेलकट होणार नाही. अशाच पद्धतीने आता दुसरी बॅचसुद्धा तेलामध्ये तळून घेऊयात.
बटाट्याचा सगळा किस जो आहे तो तळून झाला आहे. तर आता चिवडा म्हटल्यावर त्यामध्ये शेंगदाणे आणि बाकीचे जिन्नससुद्धा असायलाच पाहिजेत. तर त्यासाठी इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. याच तेलामध्ये मस्त खरपूस आणि एका शेंगदाण्याचे दोन भाग होईपर्यंत तळून घेणार आहोत. मध्यम आचेवर शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत तळून झाल्यावर ज्यामध्ये तळलेला बटाट्याचा किस काढला आहे त्यामध्ये तळलेले शेंगदाणे काढून याच तेलामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा मधोमध चिरून कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. मिरची तिखट लागू नये याकरता त्यावर चिमूटभर मीठ घातले, यामुळे मिरची अजिबात चरकणार नाही. तर आता यामध्ये एक छोटी वाटी कढीपत्त्याची पानं तळून घेणार आहोत. कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही जर उपवासामध्ये कढीपत्ता खात नसाल तर नाही घातलात तरीसुद्धा चालेल. घातलेले सगळे जिन्नस असे कुरकुरीत होईपर्यंत तळले की मग चिवडा हा मऊ पडत नाही, तो आहे असा राहतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ, दोन चमचे साखर एका मिक्सरच्या भांड्यात घालून पावडर करून घ्यायची आहे. तयार पावडर ही सगळी चिवड्यावर घालून मिक्स करून घ्यायचे. तर याच्या आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की बटाट्याचा चिवडा हा मस्त कुरकुरीत झाला आहे. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी अगदी मोजक्याच साहित्यामध्ये तयार होणारा बटाट्याचा चिवडा करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.